नमस्कार मित्रांनो, आपण एक प्लांट लावला होता काळ्या हळदीचं मित्रांनो, बघू शकतो. आता एक, हे दोन, तीन, हे चार आणि हे एक पाच मित्रांनो. ह्याचे पाला झुकलं होतं मित्रांनो, म्हणून आपण इथून कट केलं याला काढलेले ब्रँचेस. मग ह्याचे आपण काही खोंब लावले होते मित्रांनो, हे बघू शकता. एक खोंब येत आहे मित्रांनो, हे बी काळ्या हळदीचंच आहे मित्रांनो, काळा कलर येते वर, हे बघू शकता तुम्ही. काळ्या हळदीचं प्लांट आहे मित्रांनो, त्याला काळा कलर येते, त्याच्या शिरावर पण काळं राहते मित्रांनो, हे बघू शकता. याच्या कुर याच्यात कुरकुनियमचं प्रमाण जास्त आहे मित्रांनो. हे दोन लावले आपण, एक लावलं होतं, याचे दोन लावले, याचे ब्रँचेस लावलं होतं आपण जमिनीमध्ये, बघू शकता. ह्याचं बुड असं राहते मित्रांनो हिरवा, आणि काळ्या हळदीचं काळवटमध्ये राहते. ते पाच आहेत मित्रांनो, हे दोन झाले, त्याचे कोंब लावले, ह्याचे कोंब आले नाहीत आणि येतील मित्रांनो. हे उन्हाला बरोबर येत नाही मित्रांनो. मी एक बार लावलं होतं काळी हळद उन्हामध्ये, बघू शकता वरी झाड आहे, हे झाडाखाली प्लांट आहे मित्रांनो. चांगल्या आल्यात मित्रांनो, एकापासून पाच झाल्यात. आता येत आहे आपण वाढीत आहोत मित्रांनो. लावले पाच सहा, परंतु एकच उठले मित्रांनो, उठतील, टाईम लागेल मित्रांनो.